नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सर्वांशी कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सरळ काडी करावी की सबकेन करावी? अनेक बागायतदारांना पडलेला हा खूप मोठा प्रश्न आहे. सबकेन करावी तरी पाणी कमी असतं, सरळ काडी करावी तर माल लागेल का नाही? म्हणजे माल लागणं ह्यासाठीच आपण खड छाटणी घेतोय आणि मग त्यात मग सबकेन का सरळ काडी ह्या विषयावर अनेक वेळा बागायतदारांची अडचण होते. नेमकेपणानं काय करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बघा बागायतदार बंधूंनो, दोन्ही बागेनं माल येतो. सरळ केन ठेवली तरी माल येतो, म्हणजे मेन काडी म्हणतो त्याला आपण. सबकेन केला तरी त्याला माल येतो, डबल केन केली तरी माल येतो, ट्रिपल केन केली तरी माल येतो, सुपर सबकेन केली तरी माल केलो. आणि एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा माल येईलच ह्याची गॅरंटी नाही. म्हणजे बागेला माल हा निव्वळ आणि निव्वळ सूर्यप्रकाश म्हणजे भगवंताच्या हातात असलेली गोष्ट आहे. कोणी काही करू द्या, आपण दर्जा चांगला वापरूया, काम चांगलं करण्याचा प्रयत्न करूया, फर्टिगेशन वेळोवेळ करूया, ते ते मॉलिक्युल अप किंवा बिलो लेवलला ठेवण्याचा प्रयत्न करूया, चांगल्या दर्जाची संजीवकं देऊया आणि योग्य पाणी नियोजन करूया. पडणारा सूर्यप्रकाश आपल्या हातात नाही पण पडतोय तेवढा भरपूर आहे. कीड नियंत्रण, तण नियंत्रण ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करूया. सरळ आणि सबकेन सगळ्या काड्यांना माल येतो, ध्यानात घ्या. सबकेन आपल्याला अशासाठी करायचं आहे की ज्यावेळी आपण शेंडा मारतो, बगल फूट फुटते आणि बगल फूटचा पुन्हा शेंडा मारतो, ज्यावेळी काडी पिकायला चालू होते, जिथं सबकेन आपण केलेला आहे, पहिला शेंडा आपण जिथं मारलेला आहे तिथं जवळजवळ पंधरा दिवस काडी पांढरी पडलेली असते, ती वर पुढं पांढरी पडायला पंधरा दिवस घेते. बघा, काडी खालनं पक्व होत येते, सबक्यांपर्यंत पिकते आणि तिथून पुढं वर पिकत जायला, त्या गाठीतनं पुढं जायला पंधरा दिवस बाग घेते. ह्या पंधरा दिवसात त्या खालची जी मदरकेन आहे ती मदरकेन आतल्या बाजूनं चांगल्या अर्थानं परिपक्व होत असते, त्याचा आणि माल येण्याचा काही संबंध नाही. त्यानंतर पुढं जी काडी पिकते ती सुद्धा अत्यंत धीम्या गतीनं पण चांगली पिकते. सरळ काडीला तसं होत नाही. सरळ काडीला काडी एकदा पिकायला चालू झाली, पांढरी पडायला चालू झाली की ती शेवटपर्यंत पाडी पांढरी पडते, मध्ये त्याला सब केन नसतो आणि काडी खालनं खाकी पडायला चालू झाली की शेवटपर्यंत काडी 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 खाली खाकी होते. लक्षात घ्या.
सबकेनला जो आपण शेंड्याला माल ठेवतो तोची शुगर आणि सरळ काडीची शुगर यात किमान चार ते सहा पॉईंटचा ब्रिक्सचा फरक पडतो. म्हणजे सबकेन केल्यामुळं बागेला माल नाही तर वजनं चांगली येतात, अशासाठी सबकेन करावंच असतं. त्यामुळं सबकेन का मेन केन ह्याचा माल येण्याशी काही संबंध नाही, पण सबकेन केलेलं चांगलं अशासाठी की शुगर आपल्याला त्यातून चांगली मिळते, एवढाच संबंध. त्यामुळे ह्यात कोणत्याही प्रकारची माल येण्यासाठी शंका अजिबात न बाळगता कुठल्या कुठल्या स्टेजला कुठले कुठले संजीवक द्यावेत ह्या विषयावर मी नक्की आपणाशी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करेन. मी पुन्हा एकदा विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट जरूर करा, आवडला संवाद तर नक्की लाईक करा. धन्यवाद.